नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आजचे आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात.
आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक दोनशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा मांडेली कापूस लोकल आवक एकशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबडा कापूस लोकल आवक एकशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक पाचशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक तीनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. तर हे होते एक जून दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.